नमस्कार मित्रांनो, ओम इंजिनियर्स ऑटो बिल्डिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे करमाळा, सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका, तिथून गाडी आलेली आहे. नवीन गाडी आहे, नंबर प्लेट अजून आलेली नाहीये. सुपर कॅरी, Maruti Suzuki super कॅरीची गाडी आहे. आपण कस्टमर DTDC कुरिअरचं काम करणार आहेत. कुरिअरसाठी त्यांना Pack body, कॅनोपी, इथं छानसं पेट्रोलचं लॉक असं केलेलं आहे. चारी फाळक्यांवर आपले नेहमीप्रमाणे अँगल असतात, शॉर्टकट कुठे कामाला नसतो. मागचा हेवी ड्युटी बंपर आहे. दरवाजे ओव्हरलॅपिंग सिस्टीमचे अँगलचे दरवाजे आहेत, त्याला आतून रबर बिडिंग असतं. मागे पाईपचं लॉकिंग आहे, वर खाली अखंड आणि एक कुंडी आहे. दरवाजे साईडला अडकवायची सोय असते. दोन्ही साईडचे दरवाजे अडकून पण गाडी चालू शकता. वरती मोठ्या साईडची मजबूत अशी ट्यूब लावलेली आहे. इकडे बॅटरीचं लॉक केलेलं आहे. कुंडी काढून दरवाजा असा उघडायचा आहे. दरवाजा असा साईडला अडकवायची सोय आपण करून देत असतो. आतमध्ये दोन्ही खाली आणि वरती टावर बोल्ट आणि दरवाजा अडकवले चेन सुद्धा लावतो. वरती मस्तपैकी लाईट लावून दिलेली आहे. आता ते काढतो त्याचा लाईट अशी दोन मोड मध्ये आहे. फुल लाईट आहे, ही डिम लाईट आहे. बटनही त्याच्यामध्येच आहे. पुरेशी लाईट होते. मित्रांनो, गाडीमध्ये पाहू शकता मोठ्या साईजचे ट्यूब आहे, छताला जास्त सपोर्ट आहे. इथे वेळ पडली तर गाडी मालक किंवा ड्रायव्हर इथे झोपू शकतो. कॅनोपी आहे. इथून माणसं बसले तर इथे कम्युनिकेशन साठी खिडकी दिलेली आहे. चारी फाळक्यांवर जे अँगल असतात ते पूर्णपैकी सिलिंग केलेलं असतं चारी फाळक्यावर. आणि पोटमाळा पण बनवलेला आहे, जर फळी वगैरे टाकून पोटमाळा पण आपण करू शकतो. अशा पद्धतीची गाडी आपण नेहमी बनवत असतो. तर चांगल्या कामासाठी नक्की ओम इंजिनियर्स मोशी पुणे येथे संपर्क करा. आपल्या व्ह्युअर्सला तुमची माहिती वगैरे सांगा.
नमस्कार, मी विशाल मराळ, राहणार चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. इथून आलेलो आहे गाडी बनवण्यासाठी ओम इंजिनियर्स यांच्याकडे पुणे येथे. तर आम्हाला गाडीची माहिती आमचे मित्र अभिजित लोड यांनी दिली की त्यांची गाडी आम्ही बघितली, त्यांची क्वालिटी आम्हाला चांगली वाटली. त्यांची ब्रँच आम्हाला, आम्ही यांची ब्रँच हुडकत हुडकत नेटवर सर्च करत आम्ही इथपर्यंत आलो आणि इथं पण भरपूर अशा गाड्या यांच्या बघितल्या. त्या बघितल्या, आम्हाला त्यांचं काम व्यवस्थित वाटलं. आम्ही यांना सांगितलं की आम्हाला ह्याच चांगल्या पद्धतीचं काम करून द्या आणि त्यांनी आम्हाला अतिशय उत्तम प्रकारचं काम आम्हाला त्यांनी करून दिलेलं आहे.
म्हणजे एवढं जवळजवळ आपण 200 225 किलोमीटर लांब आले तुम्ही, त्यामध्ये क्वालिटी वगैरे किंमत कशी आहे?
नाही, आम्ही एवढे लांब आलो त्याचा आम्हाला अभिमान वाटलाच, कारण का आम्हाला क्वालिटी तशी मिळेल. पत्रा पण चांगला लावलाय आणि आतले साईजचे सिस्टम वगैरे एकदम भारी प्रकारचे करून दिलेलं आहे. बॉडी एकदम मजबूत बनवली आहे, त्यामुळं आम्हाला आमच्या पैशाचे क्वालिटी म्हणजे जसे आम्ही पैसे दिले त्याप्रमाणे आम्हाला त्याची क्वालिटी पण आम्हाला त्यांनी करून दिलेली आहे.
तुम्ही तुमचे मित्र किंवा नातेवाईकांना इकडं परत नक्की पाठवला.
हो, नक्कीच. इथून पुढे जर कोणी आमच्या मित्रांनी गाडी घेतली, त्यांना कोणाला बॉडी बनवायची असेल तर आम्ही त्यांना नक्कीच तुमचं की बाबा त्या ओम इंजिनियर्स वाल्याकडे जावा, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचं काम बघा आणि नक्की त्यांच्याकडून एक बॉडी चांगल्या प्रकारची बनवून घ्या, असं आम्ही त्यांना 100% खात्रीशी सांगू.
ओके, धन्यवाद. ओम इंजिनियर संपूर्ण टीम कडून तुम्हाला नवीन गाडीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.